दसरा मेळाव्याची परंपरा ही दोनच मेळावे आहेत एक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा संचलन किंवा मेळावा हे नागपूरला होत आला आहे वर्षानुवर्ष आणि दुसरं हृदय सम्राट प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे दसरा मेळावा साठ वर्षापेक्षा जास्त काळ ही शिवसेना घेते हे दोन मेळावे सोडले तर बाकीचे सगळे जे मेळावे आहेत ते नंतर आलेले आहेत आणि मुंबईतला एकच मेळावा हा सन्मानीय उद्धव ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख त्यांच्या शिवतीर्थावर होईल आता तुम्ही इतर मेळाव्यांनासुद्धा दसरा मेळावे म्हणत असाल तुम्ही तर हा तुमचा प्रश्न हा तुमचा प्रश्न आहे पण दसरा मेळावा हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा नागपुरात आणि शिवतीर्थावरचा शिवसेनेचा आधी माननीय बाळासाहेब ठाकरे आणि आता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे या दोन्ही मेळाव्यांकडे देशातल्या जनतेचं कायम लक्ष लागलेलं असतं की या दोन्ही मेळाव्यातून काय भूमिका घेतली जाते जशी उद्या दसरा शिवतीर्थावरच्या मेळाव्यातसुद्धा राहील आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मेळाव्यातसुद्धा ते राहील भूमिका कोण काय घेत आहे हॅलो सर तुम्ही म्हणाल की दसरा मेळावा ही शिवसेनेची परंपरा पण गेले आपण एक साधारण तीन वर्षात असं पाहिलं दो की दोन दसरा मेळावे शिवसेनेचे होतात त्यापैकी दोन होत परत, परत, परत। म्हणतो एक होतो बघा चोर बाजारामध्ये खूप माल विकायला चोर बाजारामध्ये मुंबईमध्ये एक चोर बाजार आहे दिल्लीमध्ये एक चोर बाजार आहे नरेंद्र मोदी आणि अमित यांनी त्यांचा तिसरा चोर बाजार काढलेला आणि त्या चोर बाजारामध्ये अशा वस्तू त्यांनी विकायला ठेवल्या आहेत चोरीचा माल राजकारणातला त्यांना आम्ही काय शिवसेना जनता मानत नाही निवडणूक आयोग सोडला आणि भारतीय जनता पक्ष किंवा अमित शहा नरेंद्र मोदी सोडले तर त्या दुसऱ्या जे लोकं आहेत कोणी त्यांना कोणी शिवसेना मानणार नाही आतून मानावं लागतं ना मनापासून तसं कोणी त्यांना शिवसेना मानणार नाही प्रचंड पैशाचा वापर करून आणले जातात आणि आमचा मेळावा आमचा अरे तुम्ही कोण आहात तुम्ही कधी स्थापन केली शिवसेना हे सांगा ना जरा तुम्ही शिवसेना कधी स्थापन केली तुम्ही या महाराष्ट्राला तुम्ही काय विचार दिला तुमचा जन्म कधीचा आहे बाळासाहेब ठाकरेने शिवसेना स्थापन केली किंवा तुमचं वय काय होतं तुम्ही कुठल्या गोधडीमध्ये मुतत होतात हां रांगत म्हणजे रांगत होता तर रांगणारा माणूस गोधडीत मुततो हा अनपार्लिमेंटरी शब्द नाही आहे लहान मुलं मुततात गोदडीमध्ये ही लहान मुलं होती तेव्हा करेक्ट त्याच्यामुळे ते जर कोणाला वाटत असेल की आम्ही शिवसेनेची स्थापना केली तर ते तुम्ही जन्माचे दाखले घेऊन या आणि तुम्हीसुद्धा प्रश्न विचारता आम्हाला आर एस एस राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मूळ आणि त्यानंतर इथे आम्ही उद्धव ठाकरे यांची शिवसेना म्हणजे बाळासाहेबांची शिवसेना कोण केशव उपाध्याय भाजप राहुल साहेब तुम्ही शिवसेनेच्या दसरा मेळाव्याची टाईडलाईन जी आहे ती निष्ठावंतांचा मेळावा म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून म्हटलं जाते किंवा तसा प्रचार तर दुसऱ्या बाजूला यंदा शिंदे शिवसेनेच्या पोस्टरवर एकनाथ शिंदे भगव्या शालीत दाखवले अहो ते स्वतःला बाळासाहेब ठाकरे समजायला लागले आहेत ना सकाळी ते उठतात तेव्हा ते बाळासाहेब ठाकरे म्हणूनच उठतात पण बाळासाहेब ठाकरे सामान्यांचे पुढारी होते बहुजन समाजाचे मराठी माणसाचे पुढारी होते बाळासाहेब ठाकरेंनी मान्य हिंदुहृदय सम्राटांनी दिल्लीच्या चरणी आपली आपला पक्ष आपल्या भूमिका कधी अर्पण नव्हत्या केल्या बाळासाहेब ठाकरे आदरणीय शिवसेनाप्रमुख हे निर्णय कोणते घ्यावे आणि निकाल कोणते घ्यावे यासाठी अमित शहा कोणते आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी वगैरे यांच्या दारात जाऊन उभे राहत नव्हते हे जे आहे ही नरेंद्र मोदीची उपकंपनी आहे बेनामी कंपनी शिंद्यांचा जो पक्ष आहे काय म्हणतात पक्ष म्हणतात मी त्याला पक्ष मानत नाही ते पावसाळ्यात जसे गांडूळ निर्माण होतात आणि पावसाळा संपल्यावर नष्ट होता तसं हे अमित शहा आणि नरेंद्र मोदी राजकारणातून जातील तेव्हा हे सगळे गांडूळ पावसाळ्यातल्या गांडुळांप्रमाणे नष्ट होते त्याच्यामुळे त्यांना तोपर्यंत जेवढे दसरा किंवा गुढीपाडवे ते त्यांना साजरी करू द्या ही या देशाच्या राजकारणातली तात्पुरती व्यवस्था नरेंद्र मोदी अमित शहाने केलेली आहे जोपर्यंत एकनाथ शिंदे दिल्लीच्या चरणी थैला अर्पण करतायत तोपर्यंत त्यांचा पक्ष राहील त्यांचा असतो त्यांच्या दाव्याला कोण विचारत आहे त्यांचा दावा म्हणजे काय असतो दावा शब्दाचा अर्थ तुम्हाला माहिती आहे का दावा म्हणजे काय कोणता विचार या माणसांकडे आहे या लोकांकडे बाळासाहेब ठाकरेंचा विचार त्यांना काय माहिती आहे मला सांगा जरा बाळासाहेब ठाकर्यांचा था विचार त्यांना खरोखर माहीत असता तर दिल्लीची बूट चाटेगिरी केली नसती ना दिल्लीची बूट चाटेगिरी केली नसती के महाराष्ट्रात सध्या जे अधपथन चाललेलं आहे मराठी माणसाचं त्याकडे लक्ष दिलं असतं मुंबई महाराष्ट्रावर बिल्डरांचं राज्य आणलं नसतं ठेकेदारांचं राज्य आणलं नसतं अमित शाह नरेंद्र मोदीची जी हुजुरी केली नसती जर बाळासाहेबांचा विचार त्यांना खरोखर समजला असता तर म्हणतो मी बाळासाहेब ठाकर्यांचं नाव घेण्याची कुवत मी लायकी शब्द वापरत ना लायकी वापरायला पाहिजे खरं का लायकी नाही पण मी कुवत वापरतो कुवत ही मनाची असते आणि मेंदूची असते मनाची कुवत यासाठी नाही की ईडी सी बी आयला घाबरून त्यांनी पक्षांतर केलं आणि मेंदूची कुवत यासाठी नाही की त्यांनी बाळासाहेब ठाकरे कधी समजूनच घेतले नाही किंवा शिवसेनेचा विचार कधी समजून घेतला नाही त्याच्यामुळे उद्याच्या त्या काय त्यांचे जे काय मेळावे वगैरे होणार आहेत म्हणतात ते कुठेतरी पैशाचा फक्त धूर निघणार बाकी काय पाऊस पडला तरी धूर निघणार मराठी संस्कृतीमध्ये साडेतीन मुहूर्तांपैकी एक असा हा दसरा मेळावा आहे त्यामुळे दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांचं लक्ष लागलेलं आहे की उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्या राजकीय रीतीची घोषणा काही होते का साडेतीन मुहूर्त हा एक प्रकार नक्की आहे बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना साडेतीन मुहूर्त पाहून स्थापन नव्हती माहीत आहे घटना बाळासाहेब ठाकरेंची ती गुढीपाडवा दसरा अक्षय तृतीया हे मुहूर्त पाहून स्थापन नव्हती गेली त्याच्यामुळे तुमच्या मनातला जो प्रश्न आहे की माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांच्या राजकीय युतीची घोषणा कधी होईल त्याचं माझ्याकडे उत्तर एवढंच आहे ज्या दिवशी ती घोषणा होईल त्या दिवशी तो साडेचारावा मुहूर्त असेल मराठी संस्कृती आणि मराठी राजकारणातला म्हणजे मुहूर्ताचा एक वेगळा दिवस त्या दिवशी निर्माण होईल पंचांगावर हे तुम्ही हातरी सांगा पुढे जाईल आता तुम्ही माननीय माननीय उद्धव ठाकरे यांच्या भाषणाकडे लक्ष ठेवा असं म्हणेन मी माननीय उद्धव ठाकरे यांच्या भाषणाकडे तुम्ही सर्वांनी लक्ष ठेवलं काळजीपूर्वक ऐकलं शिवतीर्थावरचं भाषण कारण विचार तिथेच मिळणार आहे तुम्हाला तर तुम्हाला आणि बाकी जर काय चिल्लरबाजी थिल्लरबाजी हवी असेल तर तुम्ही इतर इतर ते चक्कर मारू शकता कुठेही बाकी विचार भूमिका महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम स्वाभिमान याबाबत जर का हवं असेल तर शिवतीर्थावर तुम्हाला उद्या हे सगळं प्राप्त होईल डॉक्टर केशवार यांना भारतरत्न द्या अशी मागणी भाजपच्या अल्पसंख्याक मोर्चाकडनं केली होती अल्पसंख्याक मोर्चाकडूनच का ही मागणी व्हावी अल्पसंख्यांक मोर्चा का मोहनराव भागवतांकडून का, का, का नाही किंवा जे मूळ त्यांचे पदाधिकारी आहेत मूळ त्यादी प्रत्येक वेळेला अल्पसंख्याकांचं राजकारण करायचं आणि संघ हा सर्वसमावेशक आहे दाखवायचं यासाठी हे सगळे प्रयोजन तुमच्या तुम्ही आधी वीर सावरकरांना भारतरत्न द्या हिगडेवारांना तुम्ही जे काय द्यायचं देणारच आहात ती तुमची तयारी सुरू आहे पण सगळ्यात आधी वीर सावरकरांना भारतरत्न देण्यासंदर्भात जी आपली मागणी होती मूळ त्या मागणीचं काय आधी वीर सावरकरांना भारतरत्न दिल्यावर इतर सगळ्यांचा विचार आम्हाला करता येईल हिंदूहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न द्यावं असं आपल्याला काय वाटत नाही जर हेगडेवाराने हिंदुत्ववादी एका संघटनेची स्थापना केली असं म्हणत असा ती स्थापना केली आणि हिंदुहदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी हिंदुत्व असं पेटवलं जागवलं आणि रुजवलं म्हणून आजचा भारतीय जनता पक्ष सत्तेवर दिसतो आहे नाही आजचा भारतीय जनता पक्ष चणेफुटाने विकत कुठेतरी बसला असता तुम्हाला दिसला असता आजच्या भारतीय जनता पक्षाचं जे यश आहे त्याच्यामागे बाळासाहेब ठाकर्यांचं हिंदुत्व वीर सावरकर आहेत हेगडेवारजी मग सुरुवात केली पाहिजे तुम्हाला हिंदू हिंदू हृदय हिंद, सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून पासून तुम्ही दसरा मेळाव्याचा उल्लेख केला तर संघाच्या मेळाव्यालाही तुम्ही महत्व देता जो संघ आज शतकपूर्तीच्या दिशेनं वाटचाल करतो आहे त्याचा दसरा मेळावा होतोय काय अपेक्षा आहे विशेषतः हिंदुत्ववादी विचारसरणीचे जे पक्ष आहेत त्यांना सरसंघचालकांचं मार्गदर्शन महत्वाचं सरसंघचालकांचं मार्गदर्शन हे नक्कीच ते त्यांचे लोक घेत असतात त्यांनी एक मार्गदर्शन बंद काळात केलं होतं पण ते मार्गदर्शन परत त्याने मागे घेतलं की पंच्याहत्तर झाल्यावर अंगावर निवृत्तीची शाल पडली पाहिजे हे एक उत्तम मार्गदर्शन त्यांनी देशाच्या राजकारण्यांना दिलं पण त्यांचं मार्गदर्शन नरेंद्र मोदीच ऐकायला तयार नाही जे कधी काळे संघाचे प्रचारक होते स्वतःपासून त्याने सुरुवात केली नाही त्याच्यामुळे आता अशा मार्गदर्शनाकडे लोक गांभीर्यानं ना पाहत नाहीत बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले हा हिंदुत्वाचा एक मंत्र आहे संत सज्जनांचा एक मंत्र आहे त्या संदर्भात जर तुम्ही जे बोलताय ते करत नसाल तर लोक गांभीर्यानं ना घेत नाहीत स्वतः नरेंद्र मोदी यांनी पंच्याहत्तरीच्या वयाची मर्यादा ठेवली होती निवृत्त व्हायला पाहिजे मोहनराव भागवतांनी त्याच्या खाली लाल रेष मारली हे सत्य आहे आज पंच्याहत्तर वर्षाचे हे दोन्ही नेते आपापल्या पदांवर कायम आहेत आणि आम्ही पदावर का आहोत याचं समर्थन करतायत सर क्रिकेटशी संबंधित विषय आहे <coughs> आधी आपण भूमिका मांडलीत की भारत पाकिस्तान सामन्याला विरोध केला आता एक नवा वाद समोर येतो आहे जो आशिया चषक भारतानं जिंकला त्या ट्रॉफीवरून वाद आहे कारण भारतीय संघानं मौसिन नकवी यांच्या हस्ते तो स्वीकारण्यास नकार दिला त्यानंतर बी सी सी आयच्या बैठकीत त्याचे पडसाद उमटलेले आहेत आशिष शिला राजीव शुक्ला यांनी मोहसिन कारण मोहसिन नक्की तो चषक घेऊन स्वतःच्या रूप मध्ये ह्याच्यावरती शिवसेनेनं मत व्यक्त करावा असं आपलं का आम्ही याच्यावरती कोणते मत व्यक्त करणार नाही हा त्यांचा व्यक्तिगत झगडा आहे भा